नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज विद्यार्थ्यांनो आपण इयत्ता नववीचा विषय आहे कुमार भारती यामधली दुसरी ही जी कविता आहे संतवाणी, याच्यामध्ये जो अभंग दिलेला आहे जैसा वृक्ष नेणे याबद्दलचा जो स्वाध्याय आहे हा आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. बघूयात यामधील प्रश्न पहिला, वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. तर अशा प्रकारे आपल्याला तक्ता दिलेला आहे वृक्ष संत, त्याच्यामध्ये वृक्ष मान अपमान समान मानतात किंवा मान अपमान जाणत नाहीत, तर संत निंदा स्तुती समान मानतात. पुढे प्रश्न दुसरा, खालील तक्ता पूर्ण करा. वृक्ष घटना परिणाम. घटना आहे वंदन केले, परिणाम त्याचे सुख वृक्षांच्या मनात नसते. घटना आहे घाव घातले, तोडू नका असे म्हणत नाहीत. तिसरा प्रश्न, पुढील विधानांपैकी सत्यविधान ओळखून लिहा. विधान अ, संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. आ, संतांना सन्मानाची अपेक्षा असते. संत निंदा आणि स्तुती समान मानत नाहीत. आणि ई, संत सुख आणि दुःख समान मानतात. तर उत्तरामध्ये अविधान जे आहे संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते हे विधान बरोबर आहे.
प्रश्न चौथा, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. तर हा प्रश्न विद्यार्थ्यांनो खूपच सोपा आहे. पहिला वृक्षासाठी समानार्थी शब्द आहे झाड किंवा तरू. त्यानंतर सुख साठी समानार्थी शब्द आहे आनंद, समाधान. आणि तिसरा आहे सम, समानार्थी शब्द आहे समान किंवा सारखेपणा. पाचवा प्रश्न, काव्य सौंदर्य. त्यातील प्रश्न अ, अथवा कोणी प्राणी येऊनी तोडती तयान म्हणती छेदू नका. या काव्यपंक्तींचा सरळ अर्थ लिहा. तर बघूयात याचे उत्तर. वृक्षाला मान अपमान यांची फिकीर नसते. कुणी त्यांची पूजा केली तरीही त्यांना सुख होत नाही किंवा कोणी येऊन त्यांच्यावर तोडण्यासाठी घाव घातले तरी त्या माणसांना ते मला तोडू नका असेही म्हणत नाही. अशा प्रकारे वृक्षांना मान अपमान समान असतात. त्यातील प्रश्न आ, निंदास्तुती सममानिती जे संत, पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. तर याचे उत्तर, संत नामदेवांनी संतांची महती सांगितली आहे. संतांची कुणी निंदा केली किंवा प्रशंसा केली तरी या दोन्ही गोष्टी संतांना समान वाटतात. निंदास्तुतीने ते अजिबात विचलित होत नाहीत. त्यांचे मन निश्चल राहते. या दोन्ही गोष्टी पचविण्याबाबत संत संपूर्ण धैर्यशील असतात, हिम्मतवान असतात. निंदास्तुतीने मन डळमळू नये व विवेकशील मन ठेवावे असा महत्त्वाचा विचार या पंक्तीतून व्यक्त झालेला आहे. प्रश्न सहावा, अभिव्यक्ती.
त्यातील प्रश्न अ, प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेल्या वृक्षाच्या उपमेय संदर्भात तुमचे मत स्पष्ट करा. याचे उत्तर बघा. प्रस्तुत अभंगात संत नामदेवांनी संतांना वृक्षांची समर्पक उपमा दिली आहे. वृक्ष एका ठाई निश्चल असतात. वृक्ष उदार वृत्तीने माणसांना पाने, फुले, फळे व सावली देतात. त्या बदलात ते माणसांकडून कोणतीच अपेक्षा करीत नाहीत. संत सज्जन ही निरीच्छ वृत्तीने माणसाला ज्ञानदान करतात. वृक्षाची कुणी पूजा केली किंवा त्यांना तोडले तरी वृक्षांची माया कमी होत नाही. संत सज्जनही मानापानाच्या पलीकडे असतात. त्यांना निंदास्तुती समान असते. वृक्षांप्रमाणे सज्जनांची वृत्ती अविचलित राहते. अशा प्रकारे संतांना दिलेली वृक्षाची उपमा सार्थ आहे. प्रश्न आ, तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एखाद्या अभंगाविषयी माहिती लिहा. तर बघूया याचे उत्तर. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हा संत तुकाराम महाराजांचा अभंग मला प्रेरणादायी वाटतो. यामध्ये तुकाराम महाराजांनी परोपकाराची महती सांगितली आहे. जे पीडित लोक आहेत त्यांच्याविषयी सहानुभूती बाळगणे व त्यांना मायेने जवळ करणे, त्यांचे दुःख हरण करण्यासाठी झटणे हेच खऱ्या सज्जनाचे लक्षण आहे. अशा प्रकारे रंजल्या गांजल्या माणसांची जो मदत करतो त्यालाच देवत्व प्राप्त होते. समाजाची आस्थेने सेवा करणाऱ्या माणसाकडे देवपण असते. पुण्य परउपकार, पाप ते परपीडा असा उदात्त संदेश या अभंगातून मला मिळतो. तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपण आपल्याला आवडलेल्या या अभंगाविषयीची माहिती थोडक्यात लिहिलेली आहे. आता पुढील प्रश्न आहे भाषा सौंदर्य.
प्रश्न काय आहे बघा, खाली दिलेल्या कंसातील शब्दांना म्हणजेच त्या क्रियापदांना इव प्रत्यय जोडून विशेषणे तयार करा व त्यांच्यासाठी समर्पक विशेष्य शोधून लिहा. आता उदाहरणार्थ आखणे असा आहे, त्यासाठी आखीव, आखीव कागद. तसंच रेखणेसाठी असणार आहे रेखीव, तर इथे येणार रेखीव रांगोळी. त्यानंतर कोरणे, मग त्याच्यासाठी विशेषण येणार कोरीव. पुढे येणार कोरीव मूर्ती. त्यानंतर ऐकणे, ऐकण्यासाठी येणार ऐकीव. मग यासाठी पुढे लिहूयात आपण ऐकीव कथा. पुढे आहे घोटणे, त्यासाठी येणार घोटीव, घोटीव कागद. त्यानंतर आहे राखणे, म्हणजेच येणार राखीव, त्यासाठी येणार राखीव जागा. तर बघा विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच इतर विषयांचे किंवा इतर कोणते स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.